किती वेळा दिल्ली रक्तानं भिजणार आहे? आज पुन्हा एकदा लाल किल्ल्याजवळ मृत्यूचा आवाज घुमला. दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी ट्रॅफिक सिग्नलवर उभ्या हुंदाई I twenty कारचा प्रचंड स्फोट. क्षणात आगीच्या ज्वालांनी सगळं गिळलं. लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक एक जवळ हा स्फोट झाला. आठ ते तेरा जणांचा मृत्यू तर चोवीसहून अधिक लोक जखमी. स्फोट इतका भीषण की आसपासच्या गाड्याही पेटल्या. N I A, N S G आणि दिल्ली पोलीस तपास करत आहेत. कारचा मालक सलमान ताब्यात, पण तो म्हणतो मी ती कार विकली होती. ही दहशतवादी कारवाई असू शकते अशी शक्यता वर्तवली जाते. एका नागरिकानं सांगितलंय, पोलीस गुन्हेगाराला पैसे घेऊन सोडतात आणि पीडितालाच त्रास देतात. दुसरा म्हणाला, प्रशासनाची एक छोटी चूक नागरिकांचा प्राण जातो. ही फक्त घटना नाही, हा इशारा आहे. सुरक्षेचं वचन देणाऱ्या यंत्रणांनी आता जबाबदारी घ्यायलाच हवी. जर सिस्टीम झोपली तर पुढचा स्फोट कोणाच्या घराजवळ होईल सांगता येत नाही. मी आहे I am citizen, सत्य सांगणारा, जागृती निर्माण करणारा. कारण नागरिक बोलला की राष्ट्र जागतं.